त्यांच्यावरच जीव आहे आमचं सगळ्यांचं. आमच्या पोरांचा जीव, आमच्या पोरांचा, आमचं सगळं त्यांच्यावर जीव आहे.
आमच्या भावाला तर तीन मुलं आहेत, दोन लहान लहान मुलं आहेत.
हा, असं उगाच हे करतात असं ते असं त्यांच्यासाठी आमच्या पोरांचं काय हे झालं की आमचं सगळं नुकसान झालं.
आमच्या आई वडिलांना एकच आहे हो त्यांनी.
सोलापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. विजेचा शॉक लागून दोघांचा मृत्यू झाला. सोलापुरातील एम I D C परिसरातील सुनील नगर येथे आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास विजेचा शॉक लागून दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. मृतांची नावे चंद्रशेखर नारायण दोंतुल वय वर्ष बेचाळीस व गंगाधर ताटी वय वर्ष चाळीस राहणार एम I D C Solapur अशी आहेत. प्राप्त माहितीनुसार अशोक पोगुल यांच्या घरच्या गच्चीवर जाहिरात फलक काढण्याचे काम सुरू असताना एम एस सी बीच्या सर्व्हिस वायरचा स्पर्श झाला आणि हा अपघात घडला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी तातडीने दोघांना सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले, परंतु दोघांना डॉक्टरांनी मृत्यू घोषित केले. घटनेची माहिती समजताच मृतांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली. यावेळी एका मृतांच्या पत्नीने माझी पोरं पोरकी झाली असा आक्रोश व्यक्त केला. तर या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
त्यांनी पोगून त्यांनी फोन केले गंगाधरला. मग गंगाधर आले होतं आमचं चंदूकडे आलं होतं. मग चंदूला नाश्ता करत होतं. त्यांनी म्हणलं चल रे दोघं मिळून, ते अर्धा तासाचं काम आहे चल म्हणलं. मग दोघं मिळून गेलं. मग त्यांच्यासाठी हे दोघं बी मेलेत. आता आमचं पोरांचं काय, आमचं काय परिस्थिती काय आमचं आता. हा, त्यांनी असलं तरच आमचं काम आहे, त्यांनी नसलं तर आम्हाला काय बी नाही बघा. त्यांच्यावरच जीव आहे आमचं सगळ्यांचं. आमच्या पोरांचा जीव, आमच्या पोरांचा, आमचं सगळं त्यांच्यावर जीव आहे.
आमच्या आमच्या भावाला तर तीन मुलं आहेत, दोन लहान लहान मुलं आहेत.
हा, असं उगाच हे करतात असं ते असं त्यांच्यासाठी आमच्या पोरांचं काय हे झालं की आमचं सगळं नुकसान झालं.
आमच्या आई वडिलांना एकच आहे हो त्यांनी. आमच्या वडील
त्यांनी काय त्याला बरं नव्हतं का? त्यांनी चांगलं होतं माणूस, त्याला एकदा बी ताप येत नव्हतं, एकदा बी काय होत नव्हतं. त्यांनी चांगला अट्टाकट्टा माणूस आहे तो. त्यांनी त्याला कव्वा बी काय बी झालं नाही, त्याला त्याला एकदा बी औषध गेलं घेतलं नाही त्यांनी, कुठलंच त्याला हेच नाहीच नाही बघा. चांगल्या व्यक्तीला असं झालं, त्यांचं त्यांच्यामुळे आमचं काय नुकसान करून द्यायचं.
आमच्या भावाला पण काय नव्हतं, त्यांनी चांगलं होतं त्यांनी आम्हाला सगळ्यांना बघितलं त्यांनीच आहे, एकटाच आहे त्याने.
आता आता तुमची तुमची मागणी काय आता?
आम्ही कारवाई झाली, आमचं कारवाई झाल्यापासून, कारवाई झाल्यानंतरच आम्ही बॉडी घेणार आहे. आम्ही त्यांना काय बी झालं नाही, चिरपात मध्ये कसे काय पाठवलं तुम्ही? त्यांना काय रोग झालं का, काय झालं त्यांना?
चंद्रशेखर दोंतुला माझा भाऊ, तो घरात का घरात काम करत असताना हा गंगाधर ताटी त्या तो काम त्यांच्या एक्स मालकाकडे काम घेतलेलं आहे आणि त्या काम करण्यासाठी माझ्या भावाला घेऊन गेला.
आणि एक हा आणि माझा एक चुलत भाऊ आहे तो.
दोघे मिळून काम करत असताना त्या ठिकाणी त्या तिसऱ्या मजल्यावर काम चालू होता, बॅनर लावायचा, तर ते त्यासाठी जर त्याजवळ हा हाय टेन्शनचा लाईन तयार झालेली होती, पण ते तार गेलेले असताना त्यांना ते एम एस सी बीला त्यांना त्यांचं पूर्वकल्पना देऊन तो पूर्ण विजेचा बंद करावा असा होता, पण ते पूर्वकल्पना न देता यांच्याकडनं ते काम करून घेतलेले आहेत. जे अशोक पोगुल हा त्यांचा ज्या ठिकाणी काम करणार होते ते, तर त्यांनी जे पूर्वकल्पना देऊन ते अगोदर ते बंद करून घ्यायचा होता, तो तसा केला केला गेला नाही. आणि आता ह्या दोघांची काम करत असताना त्यांना तो विजेचा धक्का लागला आणि ते जागी मरण पावले. आणि
ह्या अगोदर पण तिने तिथं काम केलेले होते का?
नाही नाही
नाही नाही प्रत्येक ठिकाणी काम करत असतात,
हां.
फॅब्रिकेशन काम करताना त्याने.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काम करत असतात. तर करत असताना असं घटना घडली आहे. तर आता नेमकं काय झालंय हे करत असताना आता ते पूर्वकल्पना न दिल्यामुळे आता हे आमच्या आमचा आमच्या घराचा पण हे गेलेलं आहे आणि यांच्या घरात पण दोघं पण गेलेले आहेत त्या ठिकाणी. मग आता ह्या तिसऱ्या व्यक्तीचं काय नाही तर त्या त्या मालकाशी आपण त्यांनी सांगावं असं काय आहे ते. आणि आम्हाला काय आहे ना, आता यांचा मुलं यांच्या मागं जे दोन मुलं आहेत, मुलं बायको आहे, त्यांचा भविष्य निर्वाहाचा पूर्ण प्रश्न निर्माण होतो आहे. आणि ह्या बाबतीत ते त्यांच्या मालकाशी आम्ही आम्हाला ते योग्य त्यांचा मुभा मिळाला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.